मोक्षमार्गस्य नेतारं भेतारं कर्मभृतां ज्ञातारं विश्वतत्त्वानां वन्दे तद्गुणलब्धे, वन्दे तद्गुणलब्धे, वन्दे तद्गुणलब्धे. मूलनायक महावीर भगवान की जय. चक्रस्थ आदिनाथ भगवान की जय. चौबीसों भगवान की जय. अहिंसा परमो धर्म की जय. सिद्धांत शास्त्र की जय. षोडशकारण भावना की जय. पर्वराज पर्युषण पर्व की जय. प्रथमाचार्य चार्य चक्रवर्ती शांती सागर महाराज की जय. समस्त मुनि संघ की जय. जैन धर्म की जय. प्रथमतःच या वाडकर मळ्यातील मूलनायक 24वे तीर्थंकर भगवान महावीर प्रभू यांच्या चरणी त्रिवार शुद्धीपूर्वक नमस्कार करतो. ज्या महामानवानं या भारतभूमीवरती खंडित झालेली मुनी परंपरा, त्या मुनी परंपरेला पुनरुज्जीवित करण्याचं महान असं कार्य केलं, अगदी दिल्लीच्या दरबारी त्यासाठी जाऊन बसले, असे ते प्रातस्मरणीय प्रथमाचार्य शांतीसागरजी मुनी महाराज यांच्या चरणी त्रिवार शुद्धीपूर्वक नमस्कार करतो. ज्या वीरानं वीर सेवादलाच्या माध्यमातून जैन जैनेतर युवकांना एकत्र केलं, त्यांच्या जीवनातून व्यसनाला हद्दपार करण्याचं महान असं कार्य केलं, त्या स्वर्गीय ॲडव्होकेट वीर शिरोमणी वीराचार्य बाबासाहेब कुचनुरे यांच्या चरणी वंदन करतो. ज्या माता पित्यांनी मला जन्म दिला, संस्काराचं बाळकडू पाजलं, त्या माझ्या वंदनीय माता पित्यांच्या चरणी वंदन करतो. ज्या गुरुंनी मला लौकिक आणि धार्मिक ज्ञान दिलं, त्या सर्व गुरूंच्या प्रती वंदन करतो. ज्या पाठशाळेच्या विद्यार्थ्यांच्यामुळं माझ्या वाणीमध्ये जादू निर्माण झाली, त्या सर्व आजी आणि माजी पाठशाळा विद्यार्थ्यांच्या चरणी वंदन करतो. आणि आज या ठिकाणी भगवान महावीर दिगंबर जिन मंदिर कमिटी आणि वीर सेवादल महावीरनगर वीर महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने ही जी काही आज व्याख्यानमाला सुरू आहे, या व्याख्यानमालेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे या मंदिरचे सन्माननीय अध्यक्ष असतील, संपूर्ण कमिटी, तसेच आज ज्यांचं नाव सातत्यानं इथं जी मंडळी आता स्टार्टिंगपासून आहे, कोणी गाणी म्हटलं, कोणी भावना आपल्या व्यक्त केल्या, त्यांना तयार करणारे जे गुरुवर्य आल्यापासून मी तेच बघतोय की साजने सर बाहुबलीमधले, त्या साजने सरांनी खरं म्हणजे ज्यावेळेला इथं आत आलो त्यावेळेला अक्षरशः असं वाटलं की कुठंतरी भयान जंगलात आपण चाललोय. पण आत्ता इथं आत बसल्यानंतर, ह्या मंदिरात आल्यानंतर इथला जो काही सगळं वातावरण बघितलं आणि त्यावेळेला खरोखर मनाला कुठेतरी समाधान वाटलं, अरे आपण कुठं चुकलो नाही, आपण योग्य वस्तीत बसलो. कारण हिरा कोळशाच्या काळ्या कुठं खाणीत हिरा घावते, तसं ह्या काळ्या जंगलामध्ये सुद्धा अनेक हिरे इथं आता या मंदिरामध्ये बघायला मिळाले मला. आणि त्या हिऱ्याला चमकवायचं काम सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे साजने गुरुजींनी केलेलं आहे. त्यांनी या ठिकाणी या मंदिराला या पर्युषण पर्वाच्या निमित्तानं एक साज चढवलेला आहे महाराज. आणि परत पुन्हा बघितलं की इथं आज 5 सप्टेंबर शिक्षक दिन आणि सगळे शिक्षक इथं जमलेत. हे आणि त्यात दुधात दुग्ध शर्करा योग म्हणतात, दुधात साखर पडल्यासारखं अनेक शिक्षकांचा इथं आज आपण सन्मान केला. हे कुठं बाहेर बघायला मिळत नाही. 8 दिवस झाले रोज प्रत्येक गावाला फिरतोय, पण असलं वातावरण 8 दिवसात कुठं पाहायला मिळालं नाही. अगदी त्या मंगलाचरणापासून, अहो आमचे तरुण कार्यकर्ते मंगलाचरण म्हणले, इथं तरुण तुर्कानी म्हातारे अर्क झाले. आता जमानाचा बदललाय, मुलं अजिबात पुढे यायला तयार नाहीत. आणि या मुलांनी मग अविनाश असतील, बिपिनच ना त्याला, बिपिन असतील, अहो किती सुंदर मंगलाचरण केलं. या मॅडमने आमची भावना प्रकट केली. यांनी तर मॅडम तुम्ही पुढच्या वर्षी व्याख्याते होणारच, तुम्ही आता निम्म झालाय, तुम्ही इथे उभा राहिले, तुम्ही जिंकला, नक्की होणार. अहो मनामध्ये इच्छा असेल तर सगळं सगळं जमते, पण इच्छा नसेल तर काही सुद्धा होत नाही. म्हणून इच्छा तेथे मार्ग असं म्हणतात आणि तुमचा मार्ग खरोखर चांगला आहे. 9:15 जवळजवळ वाजत आलेले आहेत, 7:45 8 म्हणत म्हणत जवळजवळ 1.25 तास गेलाय आणि व्याख्यानाची वेळ संपली आता. पण तरीसुद्धा बघितलं, आल्यानंतर म्हणाले की लोक अजून आले नाहीत. मी म्हटलं गडबडीनं गडबडीनं अगदी त्या स्पीड ब्रेकरवर तर आम्ही अंतराळ उडलो ह्याच गाडीवरून. का कारण वेळ झाले म्हटलं पहिला पोचायचं, कारण आपल्यासाठी लोक वाट बघत बसायला नकोत, आपण वेट करू पण त्यांना मात्र वाट बघायला लावायचं नाही. हे पहिल्यापासून जीवनामध्ये एक तत्व ठेवलंय की आपण पहिला जाऊन बसायचं, भले त्याने तासानं बोलू देत, काय अडचण नाही, मी आहे तयार. हां, त्या पद्धतीनं या ठिकाणी आम्ही आलो. आल्यानंतर इथलं सगळं वातावरण बघितलं, तिथलं समाधान वाटलं. पण थोडं 15-20 मिनटं मी लागलो होतो, जाऊया चालू करूया, नाही म्हणजे अजून कोण आले नाही. कुठं ते 4 दिवसापूर्वी बिबट्या तो बिबट्या कुठंतरी आला आणि त्यामुळे जरासं लोक आपले जनावर वगैरे सगळी पॅक बंदमध्ये ठेवून येत असतील, हळूहळू हे करून येत असतील. पण बिबट्या जसा तुमच्या इकडे कुठंतरी आला असेल तसं त्या प्रथमाचार्य चारित्र्यवती शांतीसागर महाराजांच्या समोर रात्रभर एक समोर सिंह बसून होता. त्या संयमाची ताकद होती, लक्षात घ्या. तसं तो बिबट्या तुम्हाला काय करणार नाही, तुमच्या संयमाची ताकद. या अशा अवस्थेमध्ये राहणं इतकं सोपं नाही आहे. मी आल्यानंतर एक विचार केला, मी त्यांना विचारणार होतो, मी त्या ताईला विचारणार होतो, कसं काय बाई तू तिथनं एवढ्या ठिकाणी लग्न करून घेतलीस? कारण आत्ता खेड्यातल्या मुली सुद्धा खेड्यात जायला तयार नाहीत, रानात तर सोडाच, त्यांच्या मनात पण येत नाही रानात जायचं. आणि तुम्ही इथं आहात हे तुमचं कौतुक आहे, लक्षात घ्या. साधं काम नाही आहे, प्रचंड मोठं काम आहे. आणि म्हणून इथं जमलेले सर्व सगळ्या शिक्षक असतील, आमचे अजित अण्णा आहेत, भोशाची आत्ताच ओळख झाली, पूजेचे यजमान आहेत, फार पुण्याचं काम केलेलं आहे. तिथून लांबून भोशाहून इथं म्हणजे मला या सगळ्या गावचा मिलाप इथं बघायला मिळाला. आमच्या आवटी सर आहेत, व्याख्यान केसरी आमच्या आवटी सर आमच्या जयसिंगपुरात राहतात, त्यांचे बंधू आहेत. दुसऱ्यांदा त्यांची भेट झाली. एका माणसाने मुचे होतो नथुलाल जयशी म्हणतात, तसे आमचे दरेकर सर, मी आल्या आल्या बघितलं त्याचे विषय असे, अरे माणूस बघितल्यानंतर पुढचा माणूस गार पडतोय. रयत शिक्षण संस्थेमधलं, कारण मी अण्णांनी ठरवलं माझ्या दाढीत जेवढे केस आहेत तेवढे मी संस्था काढून दाखवणार. आणि तशा संस्थेत काम केलेले आमचे दरेकर अण्णा, माझे वडील देखील रयतमध्येच होते, रयतमध्येच रिटायर्ड झाले, म्हणून का होईना तुमचं आमचं जरा नातं जमलं म्हणायला हरकत नाही. किती सुंदर व्यक्तिमत्व अगदी बघितले. अनेक शिक्षक आहेत सगळे, सगळ्यांची नावं घेऊसपर्यंत वेळ होईल. माझे ITIमधले विद्यार्थीसुद्धा आज दुधगाव चळवळीचे आले तिथं. सर तुम्ही येणार आहे म्हणल्यानंतर बिचारे सगळे चारी पोरांना ITIमध्ये आता शिकायला आहेत आपल्याकडं, ती सगळी पोरं आज गोळा होऊन आली. उपाधी असेल, वांजोळे असेल, किनीकर असेल, अगदी तो फराट्यांचा सगळी मुलं. आणि जो आता फोटोशूटिंग करायला तो देखील ITIतलाच मुलगा आहे. आता 2 वर्षातून आता बाहेर पडला, काल निकाल लागलाय, 75% मार्कांना पास झालाय, तो देखील आपल्यासोबत आलाय. आमचे सुशांत पाटील आहेत, जे मदतनीस आहेत ITIमध्ये, गेली 15 वर्षे खांद्याला खांदा लावून माझ्याबरोबर पोरं काम करते, निम शिरगावचा आहे, ड्युटी केली ते डायरेक्ट इकडे आले, अजून घरला गेले नाही. आता हिथनं तो घरी जाणार तो असा सुशांत. आमचे अरविंद बेलवडे साहेब जयसिंग वाळव्याचे आहेत मूळ, पण राहतात बेलवडीमध्ये. मग आमचे अरविंद बेलवडे साहेब सातत्यानं गेल्या वर्षापासून एकही दिवस माझ्याबरोबर नाही असं नाही, माझ्या सावली असल्यासारखं सर माझ्यासोबत येतात. आमचे मित्र शांतीनाथ तेरदाळे कोथळीचे आहेत, तर ते देखील आज त्यांना यायचं आहे म्हणल्यानंतर नाही येणार म्हणून अगदी आवर्जून माझ्यासोबत उपस्थित झाले. आणि ज्यांनी तुमच्यासमोर आता केवल पाटील, त्याला देखील आता एक 4-5 दिवस झालं थोडं थोडं बोल म्हणून मुद्दामच उभा करलोय, थोडं धाडस होऊ दे. तो केवल पाटील, सर्व श्रावक श्राविका, ही सगळी छोटी मुलं.